म्हणजे एक काम कर आता.
हो. हा.
मी ना इथून तू सगळे ना या आळेत का आंब्याचे काही नारळाचे काही हा सगळे खांदे तू हो.
हा, सगळे भारी. हा.
आता आपल्याला काळजी हा काय नुसते हा हा म्हणते काय नू.
अहो डोक्याला टेन्शन आहे, म्या डोकं ठिकाणावर नाही राहिलं.
तुला काय मला तुझ्यापेक्षा मला चार पट टेन्शन बरं का ते पुढच्या लग्नाचं.
पुरी तुम्ही एवढे धावून नका बोलू, मी प्रेमाने बोलते ना तुमच्या संग.
हा एक काम कर तू आहे ना तिथून खतान, मी आहे ना हे खांदून घेतो आळे हो इथं सगळे.
हा रात्र आणि वय ऐका इकडं माझ्या संग बोला.
हा हा बोल. हा
या दारू पायी तुम्ही रुपड्या नाही ठेवला खिशात ना बँकेत ना कुठं काय आपले पैसा पाणी. हा आता कसं व्हायचं, रात्रंदिवस मला झोप ना.
अरे झालं गेलं.
हा? तुम्ही दारू पायी सगळं घालून बसले हो, तुम्ही सगळ्या घराची राख रांगोळी केली. हा
हे पाय तुला सांगतो मी मध्ये सरपंच आहेत ना आपल्याला, आपण सरपंचाकडे कामाला आहेत ना, त्याला होतील ना घेऊ आपण त्यांच्याकडून. आता राहायला इथंच आहेत बांगल्यातच त्यांच्या हो.
सरपंच
खोली बिली दिली त्यांनी आपल्याला, बांगल्याला राखा नाही आहे इकडे शेतीला काम आपल्याला चालूच आहेत हो.
सरपंच लय चांगले आहे, ऐका तुम्ही प्रेमाने बोला सरपंचासंग, आपण सरपंचाचे हातपाय धरू लेकरासाठी, आपल्या लग्नाला मदत करते ते आपल्या पोरीस.
हा ए
हो
म्हणजे मी का भांडलो सांग बरं तू सरपंच संघ, तू कशाला म्हणते बो सरपंच संघ हे कर ते कर असं बोल म्हणून.
अहो तुम्ही कधी घेतल्यावर तुमचा आवाज किती वरचढ असतो मला माहित नाही तुमची खोड कशी आहे.
आता ते पहिल्यापासून माझ्या आईनीच काय मग म्हणतात ना ते आवाजाच चालूच आहे.
काय ओतलं होतं काय माहित तुमच्या तोंडात तुमच्या आईने पण
काय मला मला सांगता यायचं नाही गाड्या.
एवढा आवाज असला का एवढा आवाज करता तुम्ही. जरा प्रेमाने बोलायचं, हळू आवाजात बोलायचं. हा
नाही हात भर लावतील बरं का सरपंच चांगले आहेत आपले ते हो. हा
मग मी सरपंचाचे पाया पडम बाई म्हणून, सरपंच माझ्या लेकरासाठी करावं मदत, आम्ही लय गरीब आहे.
हा नाही आपल्या दोघाला आता तेच करावं लागणार आहे हो, त्याच्याशिवाय पर्याय आहे का?
हा
आता पुरीचं लग्न जवळ आलंय आता हा?
हा
काय ते काही व्हायला करावंच लागणार आहे ना.
काही ना काही हातपाय तर हलावंच लागतं ना आपल्याला.
हा
आणि जेवढं सरपंचाने सांगितलं ना तुम्हाला आळे खांदायला, सगळं भारी काम करा तुम्ही, म्हणजे कसं सरपंच पण खुश झाले पाहिजे नाही का.
हा हा नाही बरोबर, आपण कामात चुकारपणा करतो का कधी पाहिलं नाही का तू?
करायचंच नाही आपण, कधी कोणाला धोका नाही देत, बरोबर आहे.
हा हा मग हा
इमानदारीने ज्याचं मीठ खावा त्याचा इनाम राखावं, आहे का नाही.
बरोबर आहे तू म्हणते ते बरोबर आहे मला.
हा मी घेऊ का मग तिकडचं शेण भरून?
हा शेण हा ये घेऊन मग मी आळे करतो मग हो.
हा चांगलं काम करा बरं का.
हा हा पा आता चांगलं पाय आता तू हे सांगायचं उगा रे.
हा हा करा.
आई बाय बी भाऊ नुसती वाडवाड वाडवाडच करते. आता नारळ खांदेलेत, आंबे खाल्लेत, आता नारळ पुढेच राहिलेत.
हो धरा, झालाय शेणखत. हा
अरे तो काय डोक्यात पाणी बिनी झालं का काय रे? म्हणजे
आता तुम्हीच म्हणले शेणखत आण, मग काय.
याला शेणखत लागत का? आंब्याला टाकलं का शेणखत?
हा तिकडे टाकलं.
मागं टाकलं का?
हा
अरे येडी का खुळी तू, याला आहे ना मीठ टाकावं लागत, याला शेणखत नाही टाकावं लागत.
हा वय
हा नारळाचं झाड आहे ते.
माझ्या आईबापाची मी नाही शेती केली बरं का कधी, त्यातलं मला काहीच माहीत नाही. आणि तुमच्या आईबापा शेतीचे आहे त्याच्यामुळे तुम्हाला सगळं माहिती आहे शेतीचं, काय टाकायचं काय नाही टाकायचं शेतीत नाही.
काय पटत तुला काय नाही आता, म्हणजे कवर सांगावं तुला तरी, तुला लेकराच्या वर करायला लागली कुठे.
अय बाबडे, अरे ते एक त्या कडेचा आंबा असा पार वाकलाय, त्याला जर काठी बिठी लावायची, बांबू घ्यायची, तिथून बांबू बांधायचा.
हो हा बोला. हा.
हा,
नाही बांधतो ना सरपंच.
हळूच बोला ना तुम्ही, हळूच हळूच हळूच.
हा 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 बांधतो सरपंच.
बांबू घे, बांबू ठोक, त्याला दोऱ्या हे बांध, सुतळी बांध.
हा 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 आलं लक्षात.
हा, आलं का लक्षात? आणि हे नारळाचे जे पानं आहेत ना, जे पिवळे पडले ते, हा, हे कटिंग करून टाक.
हा हा हे हा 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 हे हा काढून टाकतो ना हे.
हा हा, याचा ब्लेड घे लागलं तर.
सगळं काम करतात सरपंच, ते चांगलं काम येतं त्यांना.
हा हा
माहिती आहे मला, म्हणून तर तुम्हाला कामाला ठेवलं.
हा हा हा, 2 महिने आले आज दुसरं.
आज 2 महिने झाले तुम्ही काम चांगलं करताय नवरा बायको.
हा त्याच्यामुळेच.
हा, आणि चालू हे खत इकडं काय घाला, याला नाही का घालायचे हे शेणखत?
हा हा का?
हा, त्या आंब्याला पाठीमागचे घातलंय काहीला घातलंय का
तिला सांगितलं ना, घातलंय.
हा ते घातलं तिकडं, तर म्हणलं इकडं.
नाही घातलं? हा, मग त्या आंब्याला घालायचं. हा, आणि असं नाही लगेच आता थोडा भुगा करावा ना याचा.
हा का?
हा का अरे तसंच
सरपंच मी कधी काम नाही केलं शेतीतलं, मला काही नाही माहिती यातलं.
ए हे काय चुलीत घालायचं काय खांड हे?
अहो तुम्हाला सांगितलं ना, माझ्या बापाची मी काम नाही केलंय, तुम्हाला माहिती आहे. हा
हा बा सुधारशी सुधर बा असे अरे बारीक करायचं त्याला जरा. हा हा
असं भुगा करायचं आणि मग टाकायचं. हा,
हा ना, मी तर दिलं तसंच टाकून सरपंच.
आंब्याला आणि त्याला
ते भुगा करून टाक.
बरं बरं, वरचढ नको बोलू सरपंचाला तुम्ही.
हा, जा, आवर रे आवर, घे उरकून.
तोंडात बोटं घालायची राहिली बा बायको बी.
हा.
हा हा सरपंच चालू आहे. हा.
दादा
गवत मरणाचं झालं. काय ग बाई
ऊन किती आहे, थोडी टोपी बिपी ना घालीत जा ना, किती ऊन लागत आहे.
आता काय करते आता टोपी घालून बी न घालून बी, हो काम तर करावं लागत आहे ना. हा
ते आहे तुम्ही शर्ट काढून दिला, अहो एवढं ऊन चटकत आहे, कशाला उगाच थोडी टोपी बिपी घ्यायची, शर्ट घालायचा, किती अंगाला ऊन लागत आहे बरं.
हे बघ बाई, तुझ्यामुळे आहे ना मी टोपी घालीत नाही, काहीच नाही, मला ऊन लागत नाही, ताण लागत नाही, काहीच नाही.
अहो दादा पण मी म्हणले का तुम्हाला की असं उन्हात करा म्हणून, थोडं काही स्वतःची काळजी घ्यावा ना.
हा तुझ्यासाठीच चाललंय बाई, काही गरज नाही मला, काही होत नाही.
काय ग निकू, इकडं कुठं आली तू उन्हाची एवढ्या दादाकडं?
ते म्हणलं त्यांना ऊन लागत आहे, तेच बघायला आले ते, काही पाणी बिणी लागत आहे.
आलते ते मला भेटायला.
हा का? ऐका ना बरं, मी तुम्हाला सांगते, हिची सोयरी किती का जमल्यात जमाय.
हा हाय ना हाय. हा
आपण काय करू, एक काम करू, सरपंच मागाशी नव्हते आले का, तेव्हाच म्हणणार होते बरं का मी, पण माझ्या काय लक्षातूनच गेलं.
हा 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 असं का?
हा मग आपण काय करू, सरपंचाकडे जाऊ आणि त्यांना म्हणा का तेवढे काम करा म्हणा का, आमचं आमच्या लेकराचं लग्न आहे, तेवढे पैसे द्या म्हणा, आमची मदत करा.
करतील ना ते आपल्या लेकीसाठी, देतील ना हातभार लावतीलच ते.
पण दादा
हो हा
हा चांगले चांगले.
2च महिने झालेत, करते का ते मदत?
हा करतील बाई करतील. हो त्यांचा स्वभाव चांगला आहे, ते नाही म्हणणारच नाही ते अजिबात, माहिती आहे का?
हा स्वभावाने तर लय चांगलं.
हा ते नाही तरी गावात आहे ना सगळ्याला हातभार लावते ते. हो लेकी बाळीला कोणाला काही आडी अडचण येऊ दे, दवाखान्याचं येऊ दे, कुठलं येऊ दे, काही येऊ दे, तरी ते हातभार लावतातच ते, माहिती का?
हा कर.
हा
भलं देवाच्या मंदिराला जरी म्हणलं ना तरी ते हातभार लावतातच.
हो त्यांच्या बोलण्यावरूनच कळालं मला पण सरपंच लय चांगले आहे म्हणून, माहिती आहे का?
हा
मग स्वभाव काय झाकत नसतो माणसाचा.
मग आपण उगाच टिकून येत का इथं?
हा म्हणून तर टिकून आहे मग.
हो सांग बरं तू. हा
आणि अजून ते आपल्याला किती का दिवस ठेवते ना आपल्याला इथं कामाला.
नाही तुम्ही कसं, माझं लग्न झालं, माझं लग्न जर एकदा झालं ना मग तुम्ही दोघं इथंच राहा टिकून. कसं त्यांनी तुम्हाला खोली पण दिलेली आहे आपल्याला सगळ्यांना राहायला, त्याच
दिलेली ना, बरोबर ना बाई.
बाई सगळी व्यवस्था आहे त्याच्यात, पंखा बिंखा लावून दिला त्यांनी आपल्याला, गरम नाही व्हावं म्हणून.
खोलीमध्ये. हा मग मी तेच म्हणते, मी गेले तुम्हाला सोडून लग्न करून, त्याच्यानंतर मग तुम्ही इथंच थांबा.
मग लय मोठा.
पण मी काय म्हणते, माझं लग्न आहे ना, लय थाटामाटात नका करू. तुम्हाला दोघांना पण कष्ट करूनच पैसे फेडावं लागते त्यांचे. म्हणून कसं आहे ना, मोजक्याच माणसात करा, 50-50 लोकात आपलं करून घेत लग्न.
जसं म्हणशील तसं बाई. हो, तो पुढे का, तो शब्दाच्या पुढे का?
अहो अहो ते बरोबर आहे.
हो हा
तिला वाटतं आई बापा उन्हातान्हाचे काम करतेत.
हां,
हा, कोणाचे उसनवारे हातवारे पैसे घेतल्यावर ते तर द्यावंच लागतात ना. असं थोडं आहे ठेवावं थोडे नाही लागते ना पैसे आपल्याला, आहे का नाही?
बरोबर आहे तो बोलाय बी.
मग कारण दुसऱ्या वेळेस मदत होती मग, माहिती आहे का?
हो माहिती आहे ना.
मग
चला मग घ्या काम उरकून, आपण थोड्या वेळाने जाऊ मग त्यांच्याकडे बघायला.
जाऊ जाऊ भाई, तुझ्यासाठी जाऊ. हो हा,
तुम्ही खाल्ले राहते.
हां,
आणि ते 100% काम करणार म्हणजे ते असे आहेत ना, कोणत्या गोष्टीला अजिबात म्हणजे माघार घेत नाहीत ते.
नाही नाही,
नाही लय भारी.
हा हातभार कुठं न कुठं लावित येतात ते. हो
बरं
हा चला.
हा
बरं, घ्या तुम्ही आवरून, मी तुम्हाला पाणी आणते ना, आपण जाऊ बरं का.
हा हा ई बाई पाणी घेऊ ना दिदे.
हां हां
हा आण पाणी. हा मी आळा खांदेतो तोवर बरं का ताई.
हां हां हां
आणि ते काय कर माहिती आहे का, गावातले जे झाडं लावले आहेत ना आपण रस्त्याच्या कडेचे, त्याला पण खांदून घ्या आणि खत टाकून घ्यायचं आहे. आणि ठिबकणी जे पाणी जातं आहे ना, तर सगळ्या झाडांना पाणी चालू आहे की नाही ते चेक करून घे. हां हां, आता कुठं चालला? हां हां, आणि ते आपली तळ्यातली विहीर आहे ना, तिच्याकडे चक्कर मार. हां, पाणी किती राहिलं आहे विहिरीत, उन्हाळा लागला आहे आता. हां,
नमस्कार.
काय
काय नाही, पोरगी आली.
झाले गाळे खांदून झाले सगळे?
हा आळे बिळे सगळे खांदून झाले, खतबीत टाकलं, पाणी सोडून टाकलं त्याच्यात.
हां
असं का?
हां
हा
बरं बरं बरं. का म्हणून यानं केलं?
हां.
काम होतं तुमच्याकडे सरपंच थोडं.
काय
बस तिकडून तिकडून येते का इकडून बस
काय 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 बोल बोल
हम्म.
येते इथं बस. हा.
बोल बोल बोल.
आता सरपंच काम असं होतं, मुलगी लग्नाला आली मायावाली.
हां हां,
हम्म.
हा, एवढ्या 4-8 दिवसात ठरली तारीख.
जमलं आहे का तिचं?
हा जमलं ना.
जमलंय.
बरं, जमलं.
हम्म.
हा
बरं.
पण कसं आहे ना, यांनी माझ्या वडिलांनी पहिले लई दारू वगैरे प्यायचे, काहीच त्यांनी मागं सासवलं नाही.
हां हां,
ते काय सांगते काय,
तुम्ही गप्प बसा आता.
बरं.
तर काहीच त्यांनी पैसे पाणी वगैरे काही नाही सासवले, इथून मागं काहीच त्यांनी मागं टाकलं नाही.
हां हां
तर मग कसं होतं ना, माझी आई येणार होती तुम्हाला सांगायला, पण ते आता मलाच सांगावं लागू राहिलं. हे काय एवढं बोलत नाहीत.
हां हां, ते आहे. हां, बरं.
हां, तर माझ्या लग्नासाठी
ते आलं आहे लक्षात माझ्या, तुम्हाला काय म्हणायचं ते आलं आहे लक्षात. कधी धरली तारीख?
तारीख आता 8 दिवसांनी.
8 दिवसांनी का? बरं. आणि कुठं जमलं?
आमच्या गावातच जमलेलं आहे.
आमच्या गावात.
तुमच्या गावातच जमलं का?
हम्म.
काय करतो मुलगा?
काय नाही, 5 एकर शेती आहे त्याला सरपंच, तो दूध धंदा करतो.
हां हां, बरं.
दुधाचा धंदा.
अरे वा, चांगलं आहे.
हा
शेतकरी म्हणल्यावर मग चांगलंच आहे.
त्यांनी पसंत केलं.
हां, किती भाऊ आहेत?
द्या.
एकुलता एक आहे.
हा.
एकुलता आहे की का?
हा.
अरे वा, मग तर चांगलं आहे. आणि तुला जमते का थोडीफार शेती? शिकून घ्यायचं आता, आई वडील काय कष्ट करतात म्हणल्यावर नाही का?
शिकून घेईन आता. हा. ते बघत असते मी, शिकन हळूहळू.
हा, शिक्षण बरोबर.
हा.
अरे वा, मग तर चांगलं आहे. 5 एकर शेती म्हणजे आज कमी किमतीची शेती नाही आहे.
हम्म.
आलं का लक्षात?
पोरगी लय हुशार आहे सरपंच पहिल्यापासूनच.
असं ना? नाही नाही, चांगलं कल्याण होऊन जाईल शेतकरी नवरा म्हणलं.
हा, लय म्हणजे लय जीवाचा तुकडा आहे माहिती का?
असं का?
हा
हम्म.
बरं, मग आता काय 8 दिवसांनी तारीख.
हा हा.
पण मी एक सांगू का, मी आत्तापर्यंत जेवढ्या मी स्वतः सोयरिकी ज्यांच्या ज्यांच्या केल्या, तर विषय असा आहे की मोजक्या माणसात लग्न केलेले आहेत.
हम्म. हा हा. आम्हाला पण मोजक्या याच्यातच करायचं आहे. कसं आहे ना, तुमच्याकडून हे.
हां, अरे मुलगी लय हुशार आहे रे तुझी.
हा.
नाही तर एखादी म्हणली असती डामाडावला DJ
मला तिने,
नाही नाही,
हा,
लावा, अमकं करा तमकं करा.
थाटामाटात काहीच करायचं नाही.
बघ परिस्थितीची किती जाण आहे.
हम्म.
हां
तिने मला आहे ना, मी तुमच्या तिथं सरपंच मोगा का आळे खालीत होतो का,
हां,
हम्म.
तेव्हाच माझ्याकडे आली ती. म्हणले दादा असं करता असं असं म्हणे.
असं का?
हम्म.
हा, जादा माणसात करायचंच नाही म्हणे.
करायचंच नाही आपलं.
अरे वा, म्हणजे माझे विचार आणि तिचे विचार पटले.
5-50. हा,
हा.
काय झालं, जेवढ्या सोयरिकी केल्या, जेवढ्यांचे लग्न लावून दिले ना, मोजक्या माणसात 50-50 माणसात लग्न लावले. आलं का लक्षात? हा
बरोबर.
आलं लक्षात.
विनाकारण खर्च होतो, लोक जेवून जातात.
हा.
हा हा,
हां, आळणीच होतं, गावं लागतात, आळणीच
खाऊ लागतात आणि गाऊ लागतात.
जावं लागतं. हा हा.
बरोबर.
होतं, खरडा. अरे वा, किती ते तिथंच सगळं माहिती आहे बाबा, खूप हुशार आहे.
हम्म.
हम्म.
हां, आणि एक महिना 2 महिने कोणाच्या लग्नात काय खाल्लं होतं हे तरी सांगता येईल का?
नाही नाही.
सांग. एक
आठवत पण नाही नंतर.
हा हा.
एक समजा 2 महिन्यापूर्वी कोणाचं लग्न होतं आणि त्याच गेलता, काही हे आठवतं का?
नाही नाही, कधीच नाही सरपंच साहेब.
असं आहे ते लोक विसरून जातात
हम्म.
हा ना.
त्याच्यापेक्षा. आणि तो पैसा मुला मुलीच्या कामाला येतो. आता ठीक आहे, तुझ्याकडे एक पैसा नाही, पण
बरोबर आहे.
हम्म.
ज्यांच्याकडे काही काही कर्ज काढतात बरं का, आणि ते कर्ज 10-10 20-20 वर्ष नाही जर पुरले तर जमिनीचा तुकडा विकतील, काहीही करतील, पण मोकार फिडीत राहतील.
हम्म. बरोबर आहे.
आहे ना, बरोबर आहे ना.
गरज काय पडली याच्यापासून?
काहीच गरज.
DJ लावा, सोंगा ढोंगातन लोकाला दाखवायला. अरे कशाला मोठाडपणा पाहिजे?
बरोबर.
आलं का लक्षात? ठीक आहे, तुझ्याकडे नाहीत ना पैसे, मोजक्या माणसात लग्न, तो सगळा खर्च मी करीन.
हम्म.
चालेल चालेल, लय उपकार होतील गड्या सरपंच तुमच्याकडे खरंच.
आलं का लक्षात? हां, ऐकून घे, नवरदेवाचे कपडे, नवरीचे कपडे, आलं का लक्षात?
हा
हां, आणि तुम्हाला नवरा बायकोला ड्रेस, तिकडच्या समजा त्याच्या आईवर जे काही असेल ना ते सगळं मी खर्च करीन.
हा हा हा.
तेवढ्या लोकांचा जेवणाचा खर्च करीन, काही काळजी नको करू. आलं का लक्षात?
आलं लक्षात.
हं?
हम्म.
हां, छोटासा मंडप टाकू.
तुला काय म्हणलं होतं पहिलेच, सरपंच लय चांगले आहेत.
हा, तुम्ही म्हणले होते.
हा, पहिल्यापासून.
हा. नाही, मला कसं वाटलं की आता 2च महिने झाले इथं कामाला आलो तर कसं बोलावं तुम्हाला, नाही का?
हां, नाही नाही नाही, अरे हे लय मोठं म्हणजे पुण्याचं काम आहे.
हा.
आलं का लक्षात? खूप मोठं पुण्याचं काम आहे, काही काळजी नको करू.
हा, ते तर आहे. हम्म.
हां, तुझी मंडळी कुठे आहे?
तसं थोडं थोडं करून,
मंडळी आहे ना, येऊ राहिली ती पाठीमागून.
येऊन राहिले काय?
थोडं थोडं करून कसं आहे ना, फेडून टाकते नाही दोघं तुमचे पैसे.
हा
काहीच माझ्या, मी जो लग्नाला खर्च करीन तो फेडण्याची गरज नाही. हे बाबड्या, मी जो लग्नाला खर्च करीन ना तो फेडण्याची गरज नाही.
हा.
मी माझ्यातर्फे खर्च करणार आहे तो.
बरं ठीक आहे.
असं आहे ना,
आलं का लक्षात? असे कित्येक लग्न लावून दिले, कित्येक कल्याण झालेत लोकांचे. आलं का लक्षात?
लय उपकार होतील सरपंच
हां,
उपकार होते.
तुमच्यावाले. हा,
काही काळजी नको करू, जा तुझ्या आईला पाठवून दे. हां, तिला सांगतो, तिला खूप आनंद होईल.
बरं बरं, मी पाठवून देते. हां.
चांगली गोष्ट आहे गाड्या. हां हां, बरं मग जा गं,
धुनत होती ती, येऊ राहिली म्हणलीच होती. बरं जा बरं बोलून
येते
तिला पाठवून दे.
आण बाई
हा हा.
हां.
तिला, ती पाठवून तू काय येऊ नको बरं का.
हा हा.
सरपंच साहेब, मी तर काय आत्तापर्यंत माझ्या मुलीसाठी काही सासवलं नाही माहिती का, ते सगळं पेण्या खाण्यावरच उडून टाकलं सगळं.
हं. हं. हं.
पण तुम्ही हातभार लावला माझ्या मुलीला, तुमचे लय उपकार होतील आणि लय म्हणजे लय भारी झालं माहिती का,
हं. तुम्हाला चिंता चालते ना?
चिंता झाली
हा, कोणत्या आईवडिलांना काळजी वाटणार नाही माहिती का? याच्यासाठी मुलगी जन्मल्यापासून काही का होईना थोडे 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 पैसे टाकायला पाहिजेत आणि सरकारची पण योजना आहे तशी. आलं का लक्षात?
आहेत. पण आता आम्ही अडाणी माणसं सरपंच, त्याच्यामुळे आम्ही ते तिकडं डोकंच लावलं नाही अजिबात.
पण अडाणी माणसं, बरोबर आहे, बरोबर. ठीक आहे, तुझी मंडळी आली,
हा आली लगेच.
चांगलं झालं, चाल जाऊ दे.
अहो सरपंच, निकिता आहे ना उड्या मारीत चालती घरी.
हां बर.
तुम्ही लय खुशीची बात दिली निकिताला.
हां, निखिल दोघांनाही सांगितले ना.
तुमचे पाय धरते हो सरपंच, मी लय मोठा उपकार आहे हो.
नाही नाही नाही, काही गरज नाही, हे पुण्याचं काम आहे माहिती आहे का?
हा हा
आणि पण एकच आहे, मी भरपूर लग्न लावले, लोकांचे कल्याण केले, पण तुमच्यासारखं असं समजा एक तुम्ही माझ्या इथं कामाला आहेत, बरोबर आहे, पण असं नाही करायला पाहिजे.
हा हा, बरोबर आहे.
मुलगी जन्मल्याबरोबर काही काय ना थोडे थोडे पैसे मुलीच्या नावावर टाकायला पाहिजेत.
थोडं ते खरं आहे, ते खरं आहे.
आलं का लक्षात?
सरपंचांनी सगळ्या पेण्या खाण्यातच घातलं सरपंचांनी.
नाही ना, असं नव्हतं करायला पाहिजे.
सगळ्या खिशे रिकामे.
समजा एक परमेश्वर कृपेने मी भेटलो,
मग
भेटले ना भेटले ना,
समजा नसते भेटले किती हाल झाले असते.
किती हाल झाले असते
नाही लय हाल झाले असते.
हां, लग्नाला काय साधा खर्च नाही आहेत आणि माझ्यासारखे असे सांगणारे कमी आहेत, लोक उलटं खड्ड्यात घालणार आहेत.
सरपंच. आणि कमी आहे, बरोबर आहे. खड्ड्यात घालतात लोक, बरोबर आहे, बरोबर आहे.
आहेत आहेत
काय घालणार आहेत? खड्ड्यात.
खड्ड्यात घालतात.
खड्ड्यात.
हां
हा
मी एकाच्या लग्नाला सोयरी केली गेलतो बरं का, आणि विषय काय झाला तिथं माहिती आहे का, ते भाऊबंद एकमेकाला चिमटे घ्यायचे.
हां
हां,
हम्म हम्म.
हम्म.
आणि साड्या बस्त्यातही तसंच भारी भारी साड्या काढायला लावायची. मुलीचा बस्ता यांना बांधायचा होता ना पोराच्या बाजूला,
हा हा
हा हा.
यांना बांधा, अरे लय खड्ड्यात घालतेत. तुम्हाला काय सांगायचं आहे
बर.
भावकी तर उन्हाची वाटेकरी असते.
भाव. हा नाही, चांगली असते भावकी
हा
काही काही चांगले असते, काही काही चांगले असते.
उन्हाची, काही काही चांगले आहेत, पण काही काही लय बेकार. तुम्हाला
आता पहा
हम्म हम्म
काय सांगतो आता, तुम्हाला काळजीच नाही.
बरं, आम्हाला तुमच्या इकडं किती लांब यावं लागलं. हा
हम्म.
तुमचा मुलीचं लग्न मोजक्या माणसात लग्न करू, सगळं काही करू,
करू. हा
हा
आलं लक्षात?
बरोबर.
आणि लोक सोंगा ढोगायचेच लई झालेत आता, काही उपयोग नाही त्याचा.
हा ना. हा
हा एक राय मात्र हे झालं आपल्यातल्या गप्पा.
हा
अरे पण त्या मुलाकडच्यांना समजून सांगावं लागेल, त्यांना आहे ना माझ्याकडे बोलून घे म्हणून
बर बर चालेल.
बरोबर, ठीक आहे,
ते
हा सर
चालेल.
नवरदेवाच्या बापाला मी
हा
चालेल.
समजून सांगतो अशा पद्धतीने लग्न ऐकणारे आहेत का ती?
आहेत आहेत ते
आहेत ना?
समज.
शब्दाच्या पुढं ते गरीबच माणसं आहेत ते.
आणि नाहीतरी कुठं मुली भेटतात
हम्म.
हा नाही नाही भेटत नाही,
राव.
आजकाल चांगले चांगले पोरं पडले, त्यांना पोरी भेटाना
बरोबर आहे.
हां बरोबर आहे.
सरपंच. बरोबर आहे का नाही?
सरपंचाच्या पुढं बोलू नको आता, लई वाढ होऊ नको तू.
नाही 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 बोलणार.
हा जरा नीट जरा घरात जेव्हा बडबड बडबड करतो तसं
हा
काय म्हणलं?
काही करू नको. काय नाही काय नाही सर.
नाही नाही, ते म्हणते जास्त बोलू नको तू.
नाही काय नाही काय नाही बोलू बरं का.
हा
तर त्यांना मुलाच्या बापालाही समजून सांगू आपण.
हम्म.
हां, लागलं तर मुलाला मी फोनवर बोलेल काय की अशा साध्या पद्धतीने, नाहीतरी मुली
हा
चालेल, नाही भेटत, बरोबर आहे.
भेटत नाही, त्याच्यामुळे काही काळजी नका करू. हां, आलं लक्षात?
आलं
जा मग लागा कामाला. हां,
लय उपकार आहे हो
येऊ का सर?
तुम्ही काळजीच नका करू, रुपये करता.
सरपंच, लय उपकार.
आणि हां, माझा लग्नात झालेला खर्च रुपया द्यायचा नाही, घ्यायचा नाही, फेडून नाही यायचा, तो काय मी मांडणार नाही.
हां नाही.
फक्त काम इमानदारीने करा.
बघितलं का?
हां
हा
आलं का लक्षात?
काम इमानदारीने करू हो सरपंच.
हां
तुम्ही एवढा मोठा आम्हाला हातभार लावला, किती देव कल्याण करीन सरपंच.
हां. नाही
गोरगरिबाचा तुम्हाला आशीर्वाद भेटन सरपंच.
नाही, हे बघा, चांगली भावना ठेवली ना तो वरचा सगळं बघत असतो, तो सगळं बघत असतो.
हा वरचा, हा वरचा सगळा बघतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
लोकांना वाटतं पण नाही, सगळं तो बघत असतो, माहिती आहे का?
हा सगळं त्याच्यापाशी आहे सरपंच, सगळा न्याय आहे,
नाही सरपंच,
आणि मग
बरोबर आहे.
मला चांगला अनुभव आहे. आता तुम्ही लय कारभार गावात आहे ना, प्रत्येक गोष्टीला तुम्ही हातभार लावलेला प्रत्येक गोष्टीमध्ये.
काय असतं इथं आपलं काहीच नाही, काही नाहीच आहे बरोबर, जमीन नाही,
हां बरोबर, काही नाही यायचं संग.
हा
जुमला नाही, काही नाही, काही नाही. जे सत्कार्य करू ना तेच बरोबर येते. आणि चला लागा कामाला, काही काळजी ना करू.
बरोबर आहे. पहा सरपंच, तुमच्यामुळं माझ्या मुलीच्या तोंडावर एकदम एकदम हास्य आलं, हास्य आलं.
मला हां हास्य आलं. अरे वा, बरोबर आहे, बरोबर आहे.
पहा एकदम खुश झाली सरपंच मुलगी माझी.
खुश झाली ना?
हा एकदम खुश झाली.
चला, मला ग्रामपंचायतमध्ये काम आहे जरा.
येऊ का सरपंच? हा
हां चालेल, लागा
बर बर, हा
चला चला हो,
कामाला जा.
जातो सरपंच, चल.
त्यांना काम आहे.
हां, आणि ते नारळ झाडाला मीठ घाल बरं का.
हा
हा हा, मीठ घालतो ना सरपंच.
हां, त्या गोणी आणून ठेवली तिथं पोर्चमध्ये.
हा हा,
हा सरपंच.
हां चला ठीक आहे.
जातो घेऊन. चल ग.
हां चला.
पहा ना किती चांगले आहे सरपंच बाई, किती भारी काम केलं.
मग
हा आपलं लेकरं हसतच आलं घरी.
अरे
पहा आज जे अहो तुमच्यामुळं झालं, आज जे हसू ना ते सरपंचामुळं आहे.
सरपंच आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना सर.
पुरीच्या तोंडावर आपल्या माहिती आहे का. जरा तुम्ही आता खाली आवाज करून बोला आणि प्रेमाने बोला बरं का.
अरे
आणि सगळं काम इमानदारीने करा इथून तिथून.
सरपंच हा देव माणूस सारखेच आहेत माहिती का?
देव माणूस आहे उतरले आपलं पांडुरंगाने घरानं ऐकलं.
हा, आपल्यासाठी देवच म्हणायचं. हा मग चल.
चला.